नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा ते खांडबारा गावादरम्यान रेल्वे बोगदा आणि कब्रस्तान लगत असलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या परिसरात काही नागरिक कोंबडी व शेळ्यांच्या मटणाची घाण रस्त्यावर फेकली जात असल्याचा गंभीर प्रकार वारंवार घडत आहे. याकडे संबंधित दुर्लक्ष करीत आहेत. गावात येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्या रस्त्यावरून ये जा करावी लागत असल्याने हे चित्र बघावेसे वाटत नाही. हा अक्षरशः किळसवाणा प्रकार असून घाण करणाऱ्यांवर कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. याबाबत ग्रामविकास अधिकारी प्रवीण तावडे यांना दिनांक पंधरा जुलै रोजी शिवसेना शिंदे गटातर्फे तक्रारी निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेऊन संबंधित व्यक्तींना ग्रामपंचायतीच्या वतीने नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र त्या नोटिसांना देखील त्यांनी केराची टोपली दाखवली आहे. तसेच ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी मोठा खड्डा देखील करून समस्या सुटेल, पण काही व्यावसायिक त्या ठिकाणी कचरा न टाकता रस्त्यावरच टाकत असल्याने सुज्ञ नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. संबंधित व्यक्तीवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी उपस्थित होऊ लागली आहे. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे अनिल शर्मा, राहुल खोंडे, शिवसेना शिंदे गटाचे संदीप नाईक, अजय नाईक, राहुल वाडिले, ललित चौधरी, रमेश कुंभार, जफार पठाण, आर्यन पाडवी आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
जय नाईक, शिवसेना उपतालुका प्रमुख. चोवीस जुलै दोन हजार चोवीस चोवीस सो सोळा जुलै दोन हजार चोवीस त्या रोजी ग्रामपंचायतला आम्ही निवेदन दिलं होतं की एक घाण ती तिकडं फेकली जायला पाहिजे म्हणून. अजूनपर्यंत ती कारवाई झाली नाही आहे, कोणी लक्षही देत नाही. आमचा इकडं वापर होतो, आम्हालाही त्रास होतो. इथं मयत होऊन जाते तर सगळे लोक येतात, उचलायचं का नाकाला असं बांधून जायचं, हा आमचा मोठा प्रश्न आहे. जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
ली अ, माझ्या येण्या जाण्याचा रस्ता जो आहे, रेल्वे गेटकडून येण्या जाण्याचा रस्ता असून माझा रोजचा वापर इथूनच असतो. मी सकाळी जातो, संध्याकाळी डेली माझा परतीचा प्रवास त्याच रस्त्याने होतो. तर इथं एवढा दुर्गंधीचा वास, एवढा दुर्गंधी येते इथं की अ, म्हणजे इतर लोक ज्यांनी दुर्गंधीचा वास सहन केला असेल तेच बोलू शकतील. म्हणून मला दुर्गंधीचा वास दुर्गंधी एवढी सहन करावी लागली म्हणून मी बोलतोय. आणि अ, खांडबारा ग्रामपंचायतीने खड्डा खोदूनसुद्धा काही अ, जे प- पशु किंवा प पक्ष्यांची जे काही मांस विक्री क करणारे जे आहेत ते खड्डा खड्ड्यात न टाकता खड्ड्याच्या बाहेर फेकतात ते मांस. त्याची दुर्गंधी ते कुजतं आणि त्याच्या दुर्गंधीचा पुरा वास जास्तीत जास्त प्रमाणावर बाहेर येतो. म्हणून माझी एक विनंती आहे की याचा तुम्ही इलाज लवकरात लवकर करावा. एक तर याच- यांना एक अ, य- चांगलीतली चांगली जागा करून तिथं यांना खड्डा करून तिथं एक सक्त सक्त हे सांगून त्यांना सांगावं सांगायचं की बुवा इथं तुम्ही कचरा टाका, मांस विक्री करतात तुम्ही, पण ते जे त्याचे जे अ, पक्ष्यांचे प प- म्हणजे चामडी वगैरे जे असतं ते तुम्ही त्या खड्ड्यात टाका.
मिनट भैया.
नहीं सुन रहे, तेज करो.
बोलो.
जय सियाराम. मैं अनिल शर्मा, विश्व हिंदू परिषद नंदुरबार जिला ग्रामीण का संगठक प्रमुख हूँ. ये खांडबारा गांव का मुख्य रास्ता है. मुख्य रास्ते पे खांडबारा गांव में जो रोज की होने वाली कत्ल, बकरी, मुर्गी, उनके पेट में से जो आतड़ी वदड़ी, जो घान कचरा निकलती है, उसके लिए ग्राम पंचायत खांडबारा ने यहाँ से आधा किलोमीटर पे एक खड्डा खोद के दिया है. वो खड्डे में यहाँ के व्यापारी जो चिकन मटन का जो व्यवसाय करते हैं, वो व्यापारी खड्डे के अंदर नहीं डालते हुए खांडबारे का जो प्रमुख रास्ता है वो रास्ते पे फेंक के जाते हैं सर्रास. और उसके लिए अगर कल उठ के कोई खांडबारा गांव में महामारी फैली तो इसका जवाबदार कौन रहेगा? ग्राम पंचायत की नींद जब इनके महामारी से कोई मर जाएगा, कोई आदमी मर जाएगा, कोई बूढ़ा व्यक्ति मर जाएगा, कोई इंसान मर जाएगा, तब नींद खुलेंगी क्या? इसके लिए जवाबदार कौन? ये दुकानदार जवाबदार के ग्राम पंचायत जवाबदार? दूसरा विषय, आज से छह महीने पहले शिंदे गट की शिवसेना ने ये जो, जो कार्यकर्ता थे, पदाधिकारी थे, इन्होंने एक निवेदन दिया था. वो निवेदन देने के बाद में भी यहाँ के जो ग्राम विस्तार अधिकारी तावड़े अप्पा, उन्होंने क्या कार्रवाई करी? इसको जवाबदार कौन? तावड़े अप्पा म्हणजे सिर्फ गाड़ी में बैठकर कांच ऊपर करके जाने का, वहाँ पे आराम से इसी ऑफिस में बैठने का, म्हणजे उनकी कोई जवाबदेही नहीं क्या? ये जवाबदेही कौन करेगा? म्हणजे तुम शासन की तरफ से या ग्राम पंचायत की तरफ से खांडबारे गांव में क्या माहौल खराब होने का रास्ता देख रहे क्या? इसमें अगर कोई मांस का टुकड़ा एक होके यहाँ थोड़ी दूर पे साईं बाबा का मंदिर है, अगर मांस का टुकड़ा लेके अगर कोई मंदिर तक पहुंच गया, उसमें गांव का वातावरण खराब हो जाएगा. इसमें एच होने की शक्यता है, क्योंकि कोई किसी की भावना दुखे ये कोई रास्ता नहीं देखेगा. आदमी ये नहीं देखेगा कि मांस का टुकड़ा जानवर ने लाया कि इंसान ने लाया. सबसे पहले एक दूसरे की यहाँ लड़ाइयाँ चालू हो जाएंगी. तो ये चीजों का क्या रास्ता देख रही क्या ग्राम पंचायत, शासन, प्रशासन या दुकानदार? इसको जवाबदार कौन?
प्रतीक पाटील, खांडबारा प्रतिनिधी.